वैष्णवी हगवणे मृत्यूसंदर्भात पुणे पोलिसांनी आतापर्यंत 7 आरोपींना अटक केली आहे. प्रामुख्याने ह्याच्यामध्ये तिचे पती, सासरे, दीर, सासू आणि नणंद यांचा समावेश आहे. वैष्णवीचे पती शशांक हगवणे आणि तिचा दीर सुशील हगवणे यांच्याकडे पिस्तूल असल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळताच त्यांनी लगेच त्या पिस्तूल जप्त केले आहेत. त्याचसोबत ह्या पिस्तुलांचा परवाना रद्द करण्यासंदर्भात नोटीससुद्धा पाठवली आहेत. वैष्णवीचा मृत्यू झाला त्याच वेळेस रूममध्ये नेमकं काय घडलं आणि काही संशयास्पद वस्तू आणि इतर काही साहित्यसुद्धा पुणे पोलिसांनी जप्त केलं आहे. त्याचसोबतच वैष्णवीला लग्नात देण्यात आलेली एक फोर व्हीलर गाडी, एक स्कूटी, 7 किलो चांदीचे भांडी आणि मौल्यवान दागिने पुणे पोलिसांनी जप्त केलं आहे. वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर 7 दिवस आरोपी असलेले तिचे सासरे राजेंद्र हगवणे आणि तिचा दीर फरार होते. पुणे पोलिसांनी त्यांना पण अटक केली आहे आणि त्यांना भारतीय दंड संहितेनुसार वेगवेगळे कलमसुद्धा लावले आहेत. त्यासोबत वैष्णवीचा मानसिक आणि शारीरिक त्रास करण्यात आलेले तिचे पती, सासू, नणंद यांच्यावर सुद्धा खूपच वेगवेगळी आणि भारतीय दंड संहितेनुसार कलम लावून त्यांना अटक केली आहे. वैष्णवीच्या मारेकऱ्यांना जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी सरकार पण पूर्णपणे प्रयत्न करत आहेत आणि वैष्णवीच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर शिक्षा भेटेल याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे.